मराठ्यांना सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण. मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज
जरांगे पाटलांचा बाले किल्ला.
बीड जिल्हा, बीड जिल्हा.
जरांगे पाटलांचा बाले किल्ला.
बीड जिल्हा, बीड जिल्हा.
मराठा युद्ध मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
लाख मराठा.
एक मराठा.
लाख मराठा.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एकच मिशन.
मराठा आरक्षण.
एकच मिशन.
ओबीसी आरक्षण.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
जय. जय. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा.
लाख मराठा.
एक मराठा.
लाख मराठा.
मराठ्यांना सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र मराठ्यांना सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र मराठ्यांना आरक्षण.
मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे.
मराठ्यांना आरक्षण. राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. मराठ्यांना सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र. एक मराठा, एक मराठा.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की राष्ट्रमाता जिजाऊ की, छत्रपती संभाजी महाराज की.
जय.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. द्या.
एक मराठा.
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की राष्ट्रमाता जिजाऊ की लढेंगे, जीतेंगे.
जय. जय. हम सब जरांगे.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे. दे दे. एक मराठा.
लाख मराठा.
एक मराठा.
लाख मराठा.
मनोज दादा, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा.
लाख मराठा.
मराठ्यांना सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र. मराठा.
लाख मराठा. एक मराठा.
एक मराठा.
जरांगे पाटलांचा बाले किल्ला, जरांगे पाटलांचा बाले किल्ला.
एक मराठा, एक मराठा. मराठा समाजाला सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र, मराठा समाजाला सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र. मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा.
आरक्षण आमच्या हक्काचे, हक्काचं. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. एक मराठा. जय जिजाऊ.
जय शिवराय.
लढेंगे जीतेंगे.
हम सब जरांगे.
लढेंगे जीतेंगे.
हम सब जरांगे.
मनोज दादांचा बाले किल्ला.
बीड जिल्हा, बीड जिल्हा.
जरांगे पाटलांचा बाले किल्ला.
बीड जिल्हा, बीड जिल्हा.
जय जिजाऊ.
जय शिवराय.
जय जिजाऊ.
जय शिवराय. हा, द्या 5 रुपये. आपा द्या.
मराठा युद्ध मनोज जरांगे पाटील तुम
तुम्हारे साथ है.
जरांगे पाटलांचा बाले किल्ला.
बीड जिल्हा, बीड जिल्हा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय जिजाऊ.
जय. जय शिवराय.
अरे आलं आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा, एक मराठा, मराठ्यांना सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र मराठ्यांना सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र मनोज दादा, तुम आगे बढ़ो.
लाख मराठा. लाख मराठा. मिळालेच पाहिजे. मिळालेच पाहिजे. हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
लाख मराठा.
छत्रपती संभाजी महाराज की जय. राष्ट्रमाता जिजाऊ की जय. मनोज
दादा, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा. मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. सकट कुणबीचे प्रमाणपत्र, मराठ्यांना सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र. एक मराठा, एक मराठा.
जरांगे पाटलांचा बाले किल्ला. जरांगे पाटलांचा बाले किल्ला. लढेंगे और जीतेंगे. लढेंगे और जीतेंगे.
जय जिजाऊ. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आमच्या हक्काचं. आरक्षण आमच्या हक्काचं. अरे, कोण म्हणतो देत नाही? कोण म्हणतो देत नाही? जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. जरांगे पाटलांचा बाले किल्ला. जरांगे पाटलांचा बाले किल्ला.
पाटलांचा बाले किल्ला. मराठा इथं मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो. अरे, आरक्षण आमच्या हक्काचं.
एक मराठा, एक मराठा. राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. मनोज दादा, तुम आगे बढ़ो. मराठ्यांना सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र. मराठ्यांना सरसकट कुणबीचे प्रमाणपत्र. एक मराठा.
जय जिजाऊ. लढेंगे, जीतेंगे. लढेंगे, जीतेंगे. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आमच्या हक्काचं.